नमस्कार मंडळी, नमस्कार. मी ganesh fulambrikar, संस्थापक सदस्य dnyanradha creation channel. या चॅनलतर्फे आपण मनोरंजनात्मक कथासरिता हा भाग करतो आणि अभ्यासपूर्ण म्हणून भविष्यवेध हा भाग करतो. सध्या त्यातल्या आपण राशी अशी कशी हा विभाग बघतोय आणि त्यातल्या आपल्याला पत्रिकेतील सर्व ग्रहात चंद्र आपण एकाच राशीमध्ये फिरवतो आणि त्या चंद्राच्या हिशोबाने त्या व्यक्तीची काही विशिष्ट गुणधर्म त्या व्यक्तीत येऊ शकतात का याचा अभ्यास करतोय. बहुतांश वेळेला मी मागेही क्लिअर केलेलं आहे, बहुतांश वेळेला असं असतं ना की त्या चंद्राबरोबर एखादा दुसरा ग्रह असेल किंवा त्याच्यासमोर दुसरा ग्रह असेल तर आपण केलेले हे जे गुणधर्म आहे त्या गुणधर्मात थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. म्हणजे आपण अगदीच एखादा जर म्हणलं की नाही नाही तो तर्रीबाज तिखट झणझणीत मिसळ खातो, तर त्याच्यापेक्षा वरचं खाणारा आणि त्याच्यापेक्षा खालचं खाणारा असतो, त्यामुळं तोच एकमेव मानदंड असं नसतो. पण त्यातल्या त्यात चंद्रांचे इतर इफेक्ट्समध्ये हा इफेक्ट एक त्याचा उठून दिसू शकतो. किंवा एखादा माणूस घाबरट असतो, तो घाबरतो म्हणजे सगळीकडेच घाबरत असतो अशातला भाग नाही, तो एखाद्याच ठिकाणी एक दोन ठिकाणीच घाबरत असतो. कदाचित आपल्या बायकोला घाबरत असेल किंवा आपल्या नवऱ्याला घाबरत असेल, ती जर स्त्रीलिंगी व्यक्ती असेल तर ती 24 तास घाबरलेली दिसते असं काही नसतं. पण आपल्याला त्यावरनं साधारणतः त्या मनाच्या याचा अंदाज बांधता येतो. बहुतांश आता आत्तापर्यंत आपल्या ज्या राशी झाल्या आहेत त्यांच्यातल्या बहुतांश राशींच्या बाबत माझ्याकडं पॉझिटिव्ह रिमार्क्स आलेले आहेत की हा आमच्यात हे आहे. म्हणजे काही जणांनी खुल्या दिलानी हा माझी राशी ही आहे आणि माझ्यात हा गुण आहे किंवा हा अवगुण आहे असं खुल्या दिलानी मान्य केलेले आहे. आज आपण कुंभ राशीकडं निघालेलो आहोत. तर बेसिकली कुंभ पाण्याने भरलेला घडा, खांद्यावर ओझं वाहून नेणारा माणूस, ही एक विद्वत्तापूर्ण रास आहे.
या राशीच्या ठाई ठाई विद्वत्ता आहे बरं का, आणि कुठल्याही गोष्टीचा सखोल अभ्यास करणे किंवा त्याच्यात आपण म्हणतो संशोधन करणे, त्याचे कारणमीमांसा शोधणे. जसं काही राशींमध्ये असं असतं की ते कुठली गोष्ट वाढवून सांगतात, ही लोक शॉर्ट करून सांगत असतात. हे या लोकांना सारांश लेखनाचे पूर्ण मार्क मिळत असतात. अशा प्रकारची ही लोकं असतात. निबंध देखील 250 शब्द सांगितलेले असतील ना, तर ते जास्तीत जास्त 251 252 शब्दात तो संपवतात. हे तेवढे कॅल्क्युलेटिव्ह माणसं असतात. आता हे सरसकट वर्णन 100 जणांना लागू पडेल तर पडेल, कारण त्या राशीचा तो चंद्र आहे. पण म्हणून ते सगळीचकडं खरं असेल असंही नाही. तर उदाहरणार्थ जर आपण पहिल्या घरात गेलो तर पहिल्या घराचा स्वामी जर चंद्र असेल तर आपण त्याच्याबाबत एक निश्चित सांगू शकतो की ही व्यक्ती म्हणजे स्त्रीलिंगी असो पुल्लिंगी असो जोडीदारावर राज्य करेल. त्याचबरोबर आपण असंही म्हणू शकतो की ही व्यक्ती विद्वान असू शकेल. हा, तुमच्या सो कॉल्ड शिक्षणात विद्वान असेल असंही हे करता येत नाही. त्यातही आहेत कुंभेचे लोक. म्हणजे पहिल्या घरातलं जर कुंभेचा चंद्र असेल तर त्यातले PhD holder देखील तुम्हाला सापडू शकतात, प्रोफेसर देखील सापडू शकतात. आणि अगदी तुम्हाला सांगतो, 9वी 10वीमध्ये नापास झाले 4 वेळा, म्हणून आई वडिलांनी त्यांना कुठंतरी संस्कार योगात पाठवलं किंवा कुठेतरी संस्कृत ह्याच्यात गेलं आणि त्या संस्कृतची गोळी लागल्यामुळं शिकून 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 संस्कृतमध्ये वेदविद्वान झालेले तुम्हाला लोक असतात. त्यांना तांत्रिक अभ्यास जमलेला नसेल पण त्यातलं वेद पुराणातलं संशोधन त्यांना चांगलं जमलेलं असेल, अशीही लोक या राशीच्या अंमलाखाली म्हणजे पहिल्या घरात चंद्र असेल तर सापडतात. हां, हाच चंद्र दुसऱ्या घरात गेला तर ती व्यक्ती या स्वभावाबरोबर काटकसरी देखील असते. का कुणास ठाऊक, आयुष्यात कधीतरी त्यांनी दारिद्र्य बघितलेलं असतं आणि त्या बघितलेल्या याच्यात धसका घेतलेला असतो असं म्हणा, किंवा कमीत कमी खर्चात आपलं आयुष्य जगायचं, पैशावर डिपेंड जास्त राहायचं नाही, अशा प्रकारची मनोवृत्ती असलेली ही व्यक्ती दुसऱ्या घरातल्या चंद्राची असू शकते. हां, एक आहे, त्यांना जेवढं आवश्यक असतं ना त्याच्यापेक्षा निश्चित त्यांचं उत्पन्न जास्त असतं.
हे स्वतःचा घर संसार चालवून बचत निश्चित करू शकत असतात, पण तो घर संसार चालवताना ते जी काटकसर करतात ना, त्यामुळे त्यांचे बहुतांश वेळा त्यांची बायका मुलं त्यांना कवडी चुंबक म्हणत असतात. हाच चंद्र तिसऱ्या घरात गेला, सहज स्थान आहे, भावावर प्रेम असतं. बहुतांश वेळेला भाऊ किंवा बहीण यांचं मार्गी लावण्याचं काम हा तिसरा चंद्र करत असतो. का काय असेल ते असो, आयदर म्हणजे खूप वेळेला असंही दिसतं की कुंभेचा चंद्र आहे तो, ती व्यक्ती लहान आहे तरी तो आपल्या मोठ्या भावाचं किंवा बहिणीचं सगळं करते, मोठ्या भावाला आणि बहिणीला डिसिजनही देते. हां, अंमलबजावणी कशी करायची हे त्यांच्यावर सोडून देते. अशा प्रकारचंही तुम्हाला तिसऱ्या घरातला चंद्र इफेक्ट देऊ शकतो. अर्थात विद्वत्ता असल्यामुळेच ते डिसिजन देऊ शकतात, पण ही लोकं रेग्युलर अभ्यासामध्ये जास्त तयार असतात. जसं आपण दुसऱ्या घरातल्या चंद्राबाबत बोललो की ते रेग्युलर अभ्यासापेक्षा इतर अभ्यासही जास्त करतील, तर हे रेग्युलर अभ्यासाबाबत जास्त असतात. या लोकांना खेळाबेळाची फारशी आवड नसते. हे मला आठवतं त्याप्रमाणे आमच्या म्हणजे ज्या वेळेला आम्ही लहान होतो त्यावेळेला बॉलिंगमध्ये बिशन सिंग बेदी हा कशी फिरकी टाकेल सांगता येत नाही, इतका तो हे म्हणजे भल्या भल्या परराष्ट्रीय खेळाडूंच्या ह्याच्यात धडकी भरवणारा. आणि बॅटिंगमध्ये गावस्कर, वेंगसरकर आणि गुंडप्पा विश्वनाथ असे तीन उत्कृष्ट फलंदाज होते. असंच एकदा आम्ही कॉलेजच्या आवारात गप्पा मारत असताना आमचे फिजिक्सचे प्रोफेसर, म्हणजे आता मी कॉमर्सचा विद्यार्थी, ते सायन्सचे होते, पण ओळखत होते, म्हणजे कॉलेजचं नाटक बिटक हे ते करणार, ते फिजिक्सचे सर पलीकडनं येत होते ना, आम्ही त्या दिवशी रंगलेल्या मॅचबद्दल बोलत होतो. ते असे आमचं काहीतरी एक वाक्य गावस्कर आणि बेदीबाबतचं त्यांच्या कानावर गेलं असेल म्हणून ते असे पुढं गेलेले मागं आले, म्हणले काय रे Phulambrikar, कोण आहे ते दोघं, आपल्या कॉलेजमध्ये आहेत का, आणि काय केलं त्यांनी? म्हणजे त्यात काहीतरी माझा मित्र म्हणला होता बेदीना वाट लावली त्या समोरच्या खेळाडूची, आणि मी म्हणलं गावस्करनी चोपलाय चांगला. हे दोन वाक्य पकडून ते मागं आले आणि त्यांनी मला विचारलं, कोण आहे ते दोघं, आपल्या कॉलेजमध्ये आहेत का, घेऊन या, मी त्यांच्याशी बोलतो.
परफेक्ट कुंभरास. आणि विद्वत्ता भरपूर, म्हणजे ते एकदा शिकवायला लागलं तास कसं संपायचा हे विद्यार्थ्यांना कळायचं नाही, किंबहुना सगळे विद्यार्थी त्यांच्या लेक्चरला हजेरी असायचे, एकही माणूस बंक नाही करायचा. पण त्यांना हे अवांतर नॉलेज नव्हतं. थोडक्यात काय, तिसऱ्या ह्याच्यातला चंद्र विद्वत्ता देईल, व्यवहार ज्ञान दिलं, याच्यात अशातल्या गॅरंटी नाही.